NHM कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी ऐतिहासिक निर्णय. 10 वर्षाच्या सेवेनंतर अखेर कायमस्वरूपी नोकरीचा शिक्का. राज्यात राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजेच NHM अंतर्गत अनेक वर्षापासून कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमीही समोर आली आहे. सलग 10 वर्ष किंवा त्याहून अधिक सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत सामावून घेण्याचा महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. या निर्णयामुळे राज्यातील 4000हून अधिक कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांना थेट फायदा मिळणार आहे. 26 डिसेंबर रोजी सार्वजनिक आरोग्य विभागाने या संदर्भातील अधिकृत आदेश हा जारी केला आहे. ग्रामीण व शहरी भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रे, उपकेंद्रे, जिल्हा रुग्णालये आणि विविध आरोग्य योजनांमध्ये हे कर्मचारी अनेक वर्षापासून सेवा देत आहेत. या कंत्राटी सेवेमुळे त्या कर्मचाऱ्यांना भरपूर या अडचणी भोगाव्या लागल्या आहेत. त्यामध्ये आतापर्यंत त्या कर्मचाऱ्यांना नोकरीची शाश्वती नव्हती, निवृत्ती वेतन नव्हते, पदोन्नती व वैद्यकीय सुविधा सुद्धा उपलब्ध नव्हत्या, अनेक वेळा मानधनही वेळेवर मिळत नव्हते. या अन्यायाविरोधात कर्मचाऱ्यांनी वारंवार आंदोलने केली आणि आपल्या मागण्या या शासनापर्यंत पोहोचवल्या. त्यामुळे त्या आंदोलनाला एकदाच यश हे मिळालं आहे. कर्मचाऱ्यांच्या दीर्घकाळ चाललेल्या या आंदोलनाची दखल घेत आणि विविध संघटनांच्या मागण्याचा विचार करून शासनाने अखेर सकारात्मक निर्णय घेतलेला आहे. यामुळे आता नोकरीला सुरक्षितता, शासकीय सेवांचा दर्जा, भविष्यासाठी स्थैर्य मिळणार आहे. याआधी 4 डिसेंबर 2024 रोजी 10 वर्ष सेवा केलेल्या वाहन चालकांना नियमित सेवा देण्याचा आदेश हा शासनाने घेतलेला होता. आता त्या आदेशामध्ये सुधारणा करून वेतन निश्चितीचा नवा निर्णय घेण्यात आला आहे. या नवीन नियमानुसार कर्मचाऱ्यांचे वेतन आतापर्यंत मिळणाऱ्या मानधना इतके किंवा त्यापेक्षा अधिक नियमित वेतन श्रेणीतील पुढील टप्प्यावर निश्चित केले जाणार आहे. याचा थेट फायदा सुमारे 4000 कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. हा निर्णय म्हणजे कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या संघर्षाचा विजयच आहे. तुम्ही काय म्हणता? तुमचं मत हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.